नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात महिलांच्या पिंक ई रिक्षासाठी अनुदान मिळणार आहे. आणि मग आता महाराष्ट्राच्या आपण बऱ्याच ठिकाणची आकडेवारी सांगितलेली आहे, मुंबईची सांगितलेली आहे. आणखीन आता नाशिक महानगरपालिकेच्या क्षेत्रात सातशे महिलांना पिंक ई रिक्षाचे अनुदान मिळणार आहे. आणि सर्वसाधारणपणे महिला बालकल्याण विभागाकडून नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीतील ज्या महिलांना पिंक ई रिक्षा घ्यायची आहे त्यांना सत्तर टक्के राष्ट्रीयकृत बँकेचं लोन मिळणार असून दहा टक्के त्यांनी मूलधन भरायचं आहे आणि वीस टक्के त्याच्यासाठी शासनाकडून त्यांच्या बँक अकाउंटला हे जाणार आहेत आणि मग त्यांना ती रिक्षा मिळेल आणि त्यांनी आपला स्वयंरोजगार हा करायचा आहे. आणि आता कामं नाहीत, धंदा नाहीत, महिलासुद्धा शिक्षण घेऊनसुद्धा नोकऱ्या नसल्यामुळं बेकारीच्या ह्याच्यात आहेत. तर हा स्वयंरोजगार म्हणून त्यांच्या दोन हाताला काम मिळेल आणि त्या व्यवसायाला चालना मिळेल. ह्यासाठी पिंक ए रि पिंक ई रिक्षाच्या जवळजवळ दहा हजार महाराष्ट्रात महिलांना अनुदान मिळणार आहे आणि आता ही प्रक्रिया चालू झालेली आहे. तर नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील महिलांनी आता लायसन काढा, बिल्ले काढा, पंधरा वर्षाचा वास्तव्याचा दाखला काढा, पोलीस रिपोर्ट काढा, आणखीन तुम्ही तयार व्हा. लवकरच तुमचे ऑनलाईनला अर्ज मागवले जातील. समजा सातशे महिलांच्यासाठी ते अनुदान मंजूर झालेलं आहे. वीस टक्के म्हणजे सर्वसाधारणपणे पावणे तीन लाखाची ती रिक्षा असते, अडीच पावणे तीन लाखाची रिक्षा आहे, म्हणजे तुम्हाला पन्नास पंचावन्न हजार हे तुम्हाला डायरेक्ट अनुदान मिळणार आहे. म्हणजे ते तुम्ही रिक्षा घेण्याच्या अगोदरीच तुम्हाला मंजुरी मिळालेली आहे. तुमची फाईल तिकडे गेली की त्या फाईलला मंजुरी मिळाली की तुमच्या खात्यावर दहा हजार रुपये बँकेत तुम्ही भरायचे आहेत. राष्ट्रीयकृत बँक बँका ही शासनच निश्चित करणार आहे आणि जी योग्य चांगली गाडी आहे ती शासन कंपनी निश्चित करेल आणि तुम्हाला व्यवसायाची संधी मिळेल. मग ते आर टी ओ विभागाकडून तुम्हाला परमिट मिळतील आणि त्या पर परमिटवरती नोंद करून तुम्हाला घ्यावी लागेल आणि आपला व्यवसाय मिळेल. तर नाशिक महानगरपालिका हद्दीतील महिलांनी आता रिक्षा शिका, लायसन काढा, बिल्ले काढा आणि कागदपत्र बनवा. आता लवकरच दोन तीन महिन्यात ऑनलाईनला तुमचे हे अर्ज घेतले जातील आणि सातशेच्या पुढं येणारे अर्ज, जर सातशेच्या पुढं अर्ज आले महिलांचे, समजा हजार आले, आठशे आले, दोन हजार आले, तर फक्त सातशे महिलांना लॉटरी पद्धतीनं ती निवड होणार आहे. ही योजना ठराविक आहे. महाराष्ट्रात खाली दहा हजार महिलांच्यासाठी आहे पिंक ई रिक्षा.
तर नाशिकच्या सर्व महिलांनी हा व्हिडिओ ऐका, शेअर करा आणि महिलांनीसुद्धा आता जागृत झालं पाहिजे. मुंबईतसुद्धा चौदाशे लोकांना मिळणार आहेत, मग कल्याणला मिळणार आहेत, ठाण्याला मिळणार आहेत, वसई विरारला मिळणार आहेत, कोल्हापूरला आहेत. म्हणजे ही योजना एक सीमित योजना आहे. तर ज्या ज्या महिलांना ह्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे आणि व्यवसाय करायचा आहे, गुलाबी ई रिक्षा, त्यालाच आपण पिंक रिक्षा म्हणूया, ई रिक्षा आहे ती, आणि तुम्हाला व्यवसायाचं साधन निर्माण होईल. दीर्घमुदतीचं सहा वर्षासाठी तुम्हाला कर्ज मिळेल आणि ते राष्ट्रीयकृत बँकेचंच कर्ज मिळणार आहे. त्याच्यामुळं महिलांनी आता काही घाबरू नका, बिंदासपैकी लायसन बिल्ले काढा. हा व्हिडिओ एकमेकाला शेअर करा की जेणेकरून महिलांना कळालं पाहिजे आपल्या नाशिक महापालिका हद्दीत किती महिलांना संधी आहे आणि निवड कशी केली जाणार आहे. सातशेच्या पुढे जर अर्ज आले तर लॉटरी पद्धतीनं तुम्हाला ते सातशे महिलांना सुमारे पंचावन्न हजाराच्या आसपास अनुदान हे मिळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.